बाई म्हटलं की प्रत्येक काम तिला करावं लागतं, मग भलेही ती गृहिणी असो किंवा कामाला जाणारी असो, स्वतः कमवती असो किंवा एकही रुपया कमवणारी नसो, पण प्रत्येक काम हे एका लेडीजला करावंच लागतं. मग घरामध्ये कोणतंही काम असू द्या आणि त्याचसोबत मुलं, नातेवाईक सगळ्यांना सांभाळूनसुद्धा घ्यावं लागतं. नमस्कार मैत्रिणींनो, मी पूजा, तुमच्यातलीच एक तुमची मैत्रीण. आणि आज आपला ब्लॉग संपूर्ण व्हॉइस ओव्हरवरती शूट केलेला आहे मी, कारण की नंतर ना तुमच्यासोबत गप्पा मारण्यात जो आनंद असतो ना, खरंच तो रोजचा ब्लॉग जो बोलून शूट करतो ना त्यात मला एवढा वाटत नाही. तर म्हटलं चला एक ब्लॉग असाही करूया. आता हा संध्याकाळचा चहा चालला आहे, नाहीतर सुरुवातीलाच ब्लॉगच्या चहा पाहिल्यावर तुम्हाला वाटलं असेल की सकाळचा आहे की काय, पण नाही. आत्ता काहीतरी 5:30 वाजले होते आणि आरूचं चाललेलं, मम्मा मला कुठेतरी घेऊन चल ना, मला सायकल खेळायची आहे. तर तो सारखा येऊन मला लाडीगोडी लावत होता, मी हे केले ना मम्मा. आणि त्याने आज खरंच खूप अभ्यास पण केलेला. जरी सुट्ट्या असल्या तरी माझा आरू रोज अभ्यास करतो आणि ते आपण सांगावं लागतं की बाळा तू अभ्यास कर, मग मी तुला चॉकी देईन किंवा कुठेतरी सायकलवर फिरायला नेईन, किंवा जरी तसं काही लालच नाही दिला तरी अभ्यास हा जसं तू रोज जेवण करतो, जसं तू रोज खेळतो, तसा अभ्याससुद्धा रोज केलाच पाहिजे. हे आपण सांगितलं पाहिजे आपल्या मुलांना, तेव्हा त्यांना समजतं की हा सुद्धा रोजच्या जीवनातला एक भाग आहे आणि तो आपण करायलाच हवा. त्यामुळे मग आरू आता रोजच्या रोज अभ्यास करतो, मग भलेही उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्या तरी. तर अद्वैतसुद्धा उठून आलेला आणि तो उठल्या उठल्या झोपतनं मम्मा मम्मा करत मला घरभर शोधत असतो. एकदम पळत पळतच येतो, आतमधनं बेडवरनं उतरला की पळतच निघतो. मग त्याचेसुद्धा थोडेसे लाड केले आणि आरूला पण म्हटलं चला आता किचनवरनं उतरा, गॅस आहे त्यामुळे थोडीशी भीती वाटते, पण मुलांचं कसं असतं, मम्मा तू काय करतेस मला पण पाहायचं आहे, प्लीज ना प्लीज ना, असं करून आरू मला वरती चढवायलाच लावतो. तर ठीक आहे असं. आता बाहेरची कपडे काढून आणलेली, तर बाहेरसुद्धा जायचं आहे थोडं, त्यामुळे मग म्हटलं चला जरा घरातली कामं आवरूनच निघूया. आणि आरू सारखा म्हणत होता, मम्मा चल ना लवकर, किती वेळ लागणार आहे, तू म्हटली ना चहा करते मग जाऊया, मग तू आता हे नको ना करू, चहाच प्यायला घे ना, असं त्याचं चाललेलं होतं. मी त्याला म्हटलं चल मला क्लिनिंगमध्ये मदत कर, मग आपण जाऊया. आणि हां, आरूची ही एक सवय, मी त्याचं कौतुक करायचं म्हणून नाही सांगते किंवा नेहमीच त्याचं कौतुक करत असते किंवा काय असं तुम्हाला वाटेल, पण मला असं वाटतं जर हे पाहून त्यातले 2-3 मुलं जरी शिकली ना आरूसारखं राहायला तर खरंच मला खूप आनंद होईल. आरू जेवल्यानंतर नाही ना, आता तो मुलगी नाही आहे आणि मोठाही नाही आहे, पण तरीसुद्धा मी जेवण झाल्यानंतर ना त्याच्या हातात एक एक देत असते की हे पाण्याचे तांबे नेऊन ठेव, मग तो सगळं किचन वाट्यावर नेऊन ठेवतो. आरू हे चपातीचा डब्बा ठेव. प्रत्येक गोष्ट मी त्याला सांगते. चहा पिल्यानंतरनं सुद्धा मी प्रत्येक गोष्ट त्याला उचलायला लावते आणि तो उचलून ठेवतोसुद्धा. आता हा त्याने अभ्यास चहा करायला घ्यायच्या आधी तो अभ्यास करत बसला होता, तर मग ते राहिलेलं तसंच त्याचं. मग मध्ये ते अभ्यास झाल्यावरती त्याचं सुरू झालं की मम्मा प्लीज मला सायकलिंगसाठी नेना, तर मग ते राहिलेलं. मग मी कपडे काढून आणल्यानंतर पाहिलं तर मग त्याला सांगितलं, आरू हे ठेव ना बाळा, सगळं क्लिनिंग करूया, चल मग आपल्याला जायचं आहे भूर. त्याने पटापट बघा सगळं ठेवून दिलं. म्हणजे असा माझा आरू आहे. आणि खरंच मुलांना ही सवय आपण लावली तर त्यांना लागते असं मला तरी वाटतं. तर त्यामुळे तुम्हीसुद्धा घरातली छोटी छोटी कामं सुरुवातीला सांगत जा, मुलं ऐकतात. आणि आपलं काम हलकं करायचं आहे म्हणून नाही तर माझ्या मिस्टरांचं एक हे सांगते तुम्हाला, त्यांचं म्हणणं कसं असतं, जर आत्ता मी तुला मदत करतोय तर तो पाहतोय. आणि संध्याकाळचं सुद्धा जर कधी मी म्हटलं की आरू हे कर, आणि तो जर म्हणजे असं वैतागला, मुलं आहेत शेवटी वैतागतात, जर म्हटलं ना मम्मा काय गं तू नेहमीच मला असं सांगत असते वगैरे, मी पण दमलो आहे आता मी नाही काही करणार, असं केलं ना त्यांनी, मग हे सांगतात त्याला समजावून, बाळा मम्मा आपल्यासाठी दिवसभर किती काम करते, आपल्याला छान छान खाऊ करून देते, आपली कपडे धुते, आपण जेवलेली भांडी घासते, फरशी पुसते, तुला फिरायला नेते, मम्मा किती दमते दिवसभर. मग तो फक्त मान डोलवतो अशी हो म्हणून, आणि मग जे काम सांगितले तो चुटकीमध्ये करून टाकतो. मग यांचं म्हणणं की त्यालासुद्धा समजलं पाहिजे की घरामधली लेडीज दमते नाही का, तिच्या फिलिंग्स मुलांनासुद्धा कळल्या पाहिजे. पुढे जाऊन कधी ना कधी फ्युचरमध्ये त्याचंही लग्न होणार आहे, पण आपल्या पप्पांनी आपल्या आईला कसं ट्रीट केलं होतं आत्तापर्यंत तसंच तो करायला शिकेल. नाही तर मग बरेचसे जण असेसुद्धा असतात की लेडीजला फक्त कामवाली म्हणून समजतात, हां मग ते तुझं काम आहे तू केलंच पाहिजे, किंवा घरातले लेडीज तेच तर काम करतात, हे माझं काम नाही आहे, असं बहुतेक ठिकाणी आजही चालतं. आणि आमच्या मुलांवरती आम्हाला ते संस्कार करायचे नाही आहेत, त्यामुळे माझे मिस्टरसुद्धा वेळप्रसंगी मला कामात मदत करतात आणि माझी मुलंसुद्धा, अद्वैतसुद्धा जेवणानंतरची भांडी वगैरे उचलतो, त्याने सू जर कुठे केली तर पॅन्ट नेऊन धुण्याच्या टपमध्ये नेऊन ठेवतो वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी. तर असं तुमच्यासोबत बोलता बोलता बघा आमचा चहा वगैरे झालेला आहे आणि असं फॅमिलीसोबत एकत्र वेळ घालवायला मिळाला ना खरंच खूप छान वाटतं. यांच्या पायाला लागल्यामुळे हे थोडे दिवस झालं घरी आहेत, पण ते सुद्धा आम्ही असं सॅडली न घेताय ना त्या सगळ्या सगळ्या मुमेंट आम्ही एन्जॉय करतो आहे. तर आता आरूला घेऊन चाललेली मी बाहेर, पण अद्वैतला हे लक्ष त्याचं डायव्हर्स करत होते की हे बघ काय ते बघ काय, पण त्यांनी बघितलंच आणि तो रडायला लागला. तर त्याचं पण म्हणणं असतं मला पण घेऊन जा, पण आरूची सायकल लांब न्यायची असली की मग त्याला नाही जमत न्यायला, गाड्या वगैरे असतात बाहेर. आणि आरूचं चाललं होतं कालपासनं, 2 दिवस झालं त्याचं चाललेलं की मला मोमोज खायचेत, पनीर मोमोज, मम्मा चल ना. मग त्यामुळे हे म्हटले जाऊ दे, त्याचं मन नको मोडू, आज त्याला घेऊन जा. थोडंसं लांब आहे, सायकलवरती जाणं रिस्की आहे, पण मुलं ऐकत नाहीत, कधी कधी हट्ट करतात खूपच की जायचं आहे. आणि त्याच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघा, तो खूप खुश होतो ज्यावेळेस मी सायकलवरती त्याला कुठेतरी लांब घेऊन जाते. आणि हा खूप उंच चढ आहे, त्यामुळे मग सायकल त्याला म्हटलं अशी चालव ढकलत ढकलत, आणि चढ संपल्यानंतर ना मग पुन्हा दिलेली. तर मुलांच्या अशा छोटे छोटे आवडी आहे ना, तुम्हीसुद्धा म्हणजे सांभाळत जा, तर ते तुमचं ऐकतील, नाहीतर मग फक्त आपण आपलंच चालवत राहिलं की मग मुलंसुद्धा नाही ऐकत. हां, आता इथून पुढे ना मेन मोठा रस्ता लागतो, त्यामुळे मग मी आरूची सायकल एका दुकानासमोर लावली त्या काकांना विचारून, आणि मग आता आम्ही चालत चाललो आहे पुढे मोमोज आणायला. आमच्या घरापासून 10 ते 15 मिनटाचा रस्ता आहे, वॉकिंग डिस्टन्स म्हटलं तर. तिथे मिळतात मोमोज, खूप छान मिळतात. तर आता आम्ही चाललो आहे. आणि आरू म्हणजे एवढा खुश असतो, त्याचं खूप कंटिन्यू त्याची बडबड वगैरे अशी चालू असते. आणि खरंच तुम्हीसुद्धा आहे ना मुलांना जर काही आवडत असेल वगैरे बाहेरचं तर देतसुद्धा जा, म्हणजे प्रत्येक वेळेस टोकत नका जाऊ. मान्य आहे बाहेरचं खाणं चांगलं नसतं, पण कधीतरी आठवड्यातनं किंवा 15 एक दिवसातनं एकदा ठीक असतं. आणि आरूला आम्ही रोज रोज चिप्स किंवा बिस्किट वगैरे रोज रोज काहीही देत नाही. त्याच्या दातांचा पण प्रॉब्लेम आहे, त्यात त्याने आगार वगार खाल्लं की त्याला पोटातसुद्धा लगेच दुखतं वगैरे, त्यामुळे शक्यतो आम्ही बाहेरचं टाळतो त्याला द्यायला, पण असं कधीतरी चालतं. तर ठीक आहे, चला आता आम्ही बघा घरातून निघताना केवढा उजेड होता आणि घरी जाता जाता एकदम अंधार पडलेला आहे. काहीतरी 6:30 वाजून गेलेले, हो 7 वाजत आलेले काहीतरी. आणि हल्ली अंधार उशिरा पडतोय, खूप वेळ असा उजेड असतो, ऊन असतं खूप वेळ छान, तर मग छान वाटतं खरं तर. आता घरी आल्यानंतर ना पुन्हा एकदा आमची एकत्र पंगत बसलेली आहे आणि पनीर मोमोज आणलेले आणि व्हेज मोमोज आणलेले. आरूसाठी पनीर मोमोज आणि माझ्यासाठी व्हेज मोमोज, जे आपले भाज्यांचे असतात ते. आणि चटणीसुद्धा मी आज जास्त आणली आहे, त्याचं कारण पुढे सांगते. तर आता आधी आम्ही मोमोज वगैरे पटापट खाऊन घेतो आणि यांनासुद्धा चायनीज भेळ आवडते आणि मलासुद्धा आवडते, जी की मुंबईला मिळते, पण आमच्या इथे ना मिळत नाही चायनीज भेळ कुठेच जवळपास.
तर नानी आणि ते आले होते ना आत्ता, तर त्यांनी ती शेव आणली होती आणि मला चटणी मी घरी म्हटलेलं करेल वगैरे नाही का, पण जाऊन त्याचे ते मिरच्या वगैरे सगळंच, परत सॉस वगैरे पण आता काही अवेलेबल नव्हतं. मग चटणीसाठी फक्त सगळ्या गोष्टी आणा वगैरे असं झालं. मग नंतर ना मी विचार केला की चला आता आज मोमोज घेतेच आहे, तर त्या काकांना विचारून बघूया. तर सॉरी काका नाही, दादाच होता तो. तर त्यानंतर मग मी त्यांना म्हटलं की मला 2 पाउचेस जास्तीचे द्याल का, मी 5 रुपये एक्स्ट्रा देते. तर दिले त्यांनी. आणि मग आता मी छान अशी एकदम खूप जास्त टेस्टी झालेली, खरंच सांगते खूप जास्त टेस्टी. तर त्याची रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे पुढे. आता आरूचं खाऊन झालं आहे, अद्वैतचं निवांत चालतं, पण अद्वैत प्रत्येक गोष्ट खातो. त्याचं असं काही नसतं की नाही का मी हे नाही खाणार आहे, मी ते नाही खाणार आहे. तो प्रत्येक गोष्ट खातो, उलटा आवडीने खातो बाहेरचा असेल तर. आता येता येताच हा छोटासा कोबीसुद्धा घेऊन आलेले. तर चायनीज भेळला बहुतेक जणांनी खाल्लीसुद्धा असेल मला वाटते, आणि जे मुंबईचे असतील त्यांनी तर 100% खाल्लीच असेल, कारण की मुंबईला कोणत्याही मार्केटमध्ये गेलं ना तर 5-5 मिनटाच्या अंतरावरती वेगळ्या वेगळ्या गाड्या लागलेल्या असतात चायनीज भेळच्या. मंचुरियन वगैरे सुद्धा असतात, पण त्यातल्या त्यात चायनीज भेळ मला खूपच जास्त आवडते आणि हे आमच्या घरात सगळ्यांना माहिती आहे. नानांनी जवळपास 1 किलोचं ते पॅकेट आणलेलं शेवचं माझ्यासाठी. तर ठीक आहे, इथे साईडला दूध गरम करून घेतले. लेडीजचं हेच तर असतं, मुलं सांभाळून त्यांच्या आवडीनिवडी सांभाळून थोड्याफार स्वतःच्या आवडीनिवडीसुद्धा सांभाळतात आणि ते सांभाळता आल्या पाहिजे, कारण की सगळ्यांच्याच आवडीनिवडी आपण सांभाळतोय, तर मग आपल्या आवडीनिवडीसुद्धा आपल्याला सांभाळता आल्या पाहिजे, दुसऱ्यांवरती डिपेंड न राहता, असं मला तरी वाटतं. तर चला आज माझी आवड सांभाळण्यासाठी मी इथे चायनीज भेळ करते. छान असा कोबी एकदम पातळ उभा चिरून घेतला, त्यानंतर त्याला मधून थोडे मोठे मोठे असे कट दिले, कारण की खूप लांब लांब असला की मग थोडीशी ती मजा येत नाही. मला छोटा छोटाच आवडतो थोडा कोबी. आणि आता इथे मी शेव टाकून घेणार आहे. जेवढ्या क्वांटिटीत आपल्याला चायनीज भेळ करायची तेवढ्या क्वांटिटीत शेव टाकून घ्यायची. ही शेव तुम्हाला जे होलसेल दुकान वगैरे असतं ना तिथेसुद्धा मिळून जाते, जिथे चिप्स वगैरे मिळतात तिथेसुद्धा ही शेव मिळते. तर आता ही हाताने थोडीशी बारीक करून घेतली मी, जी मोठी मोठी होती ती. आणि ह्याच्यामध्ये कोबी टाकायचं आहे. लक्षात ठेवायचं, शेव दुप्पट घ्यायची, कोबी शेवच्या अर्धाच घ्यायचा. आणि त्यानंतर ना मग ही जी चटणी आहे ती टाकायची आणि हलवून घ्यायचं. त्यातनं पण जर तुमच्या घराच्या जवळ मोमोजची गाडी असेल ना तर मोमोजवाल्याकडं, सॉरी ह्याची मंचुरियनची जर गाडी असेल ना तर त्याच्याकडनं तुम्ही घ्या, कारण की ह्या चटणीपेक्षा पण ना ती चटणी खरंच कमाल असते आणि त्याने एकदम तो खरा खरावाला फील येतो चायनीज भेळचा. ही थोडीशी डिफरंट होती चटणी, पण तरीसुद्धा आम्हाला खूप आवडली. आणि यांनी आणि मी आम्ही दोघांनीच खाल्ली. ही मुलांनी, त्यांना म्हणजे फारशी आवडत नाही मुलांना, आणि त्यांनी हे खाल्ल्यामुळे, मोमोज खाल्ल्यामुळे पोटात म्हणावी अशी भर पण नव्हती. तर चला आता मस्त अशी चटणी झालेली आहे आणि ती मी खाऊनसुद्धा घेतलेली आहे आधीच. तर ठीक आहे असं. आणि अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना आनंद मानायला शिकलं ना की मग आयुष्य एकदम आनंदी आनंद होऊन जातं. त्यामुळे प्रत्येक वेळी काहीतरी मोठंच केलं पाहिजे, ग्रँडच केलं पाहिजे असं न करता छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सुद्धा आनंद मानायला शिका आणि ह्याच गोष्टी आपल्या मुलांनासुद्धा शिकवा. माझा आरू खरंच खूप हुशार आहे, त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तो स्कूलमध्ये तर हुशार आहेच, पण घरीसुद्धा प्रत्येक काम ऐकतो, प्रत्येकाचं ऐकतो. आणि हल्ली हल्ली आमच्याकडे पाहुणेसारखेच येतात, त्यामुळे मला त्याचे बरेचसे गुणसुद्धा समजलेत. तो खूप जास्त वेगळा आहे. आणि मुलांचं थोडंसं असं असतं ना, कोणी आलं कोणी काही दिलं तर मुलं पटकनी घेतात किंवा काय, पण मी आत्ता एवढ्या दिवसात नोटीस करते आहे ना, तो खूप साऱ्या गोष्टी शिकला आहे. आणि म्हणजे कोणी आलं जर काही दिलं ना तर तो सुरुवातीला घ्यायचासुद्धा, म्हणजे असं कोणी दिलं तर तो घ्यायचा आणि आत नेऊन ठेवायचा. मग आम्ही ते गेल्यावर त्याला समजवायचं, अरे असं कोणी दिलं ना मग नाही घ्यायचं बाळा, नको म्हणायचं मला, तो तुझ्यासाठीच खाऊ आणला आहे, पण नको म्हणायचं, नंतर ना ते तुलाच देऊन जाणार आहेत. मग म्हणजे तो पण त्या गोष्टी शिकायचा आणि करायचा. आणि हळूहळू मग ना आता कोणी आलं ना की तो नकोच म्हणतो. आम्ही किती मग नंतर ना आम्ही म्हटलं ना अरे घे, तरी तो नको म्हणतो. <laughs> आणि मग नंतर ना ते छोट्याच्या हातामध्ये देतात आणि मग तो छोटाच आणून ठेवतो घरामध्ये. पण हे म्हणजे एक डिसिप्लिन आहे की कोणी काही दिलं तर नाही घेतलं पाहिजे, हे आपण शिकवायची गोष्ट आहे, त्यामुळे ती मुलांना आपण शिकवली पाहिजे. तर ठीक आहे, चला खाऊन पिऊन झाल्यानंतर ना संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. तर आम्ही दोघं पण आता एवढं खाल्ल्यामुळे भाकरी खाणारच नव्हतो, मग भाऊजींसाठी फक्त एक भाकरी केली आणि छोलेची भाजी, त्यानंतर ना तांदूळ निवडायला घेतलेले मी, कारण की हे म्हटले मी थोडासा लाईटली भात खाईन आणि मला अजिबातच भूक नव्हती. मग मी म्हटलं खाल्ली तर खाईल नाही तर नाही पण. आणि भाऊजींना आल्यानंतर ना मग भाऊजींना भेळ करून दिली. चटणी थोडी जी तुम्ही पाहिली वाटीमध्ये मी शिल्लक ठेवलेली होती, तर मग भाऊजींना आल्यानंतर ना भेळ केली. आम्ही कोणतीच गोष्ट त्यांना सोडून वगैरे खात नाही. आणि ह्या गोष्टी मी यासाठी सांगते की यातनंसुद्धा तुम्ही तुमच्या मुलांना शिकवू शकता. आपण घरामध्ये कितीही माणसं असू दे, नवरा बायको आणि फक्त जरी मुलं राहत असतील तरी आपले जे नातेवाईक आहेत, आपले जे सख्खे कोणीही आहेत, आपण जे काही खातो आपण ते त्यांच्यासोबत शेअर केलं पाहिजे. ही गोष्ट मी माझा आरू खूप लहान असल्यापासून त्याला शिकवलेली आहे. आणि तो वरती आम्ही काहीही आणू द्या, साधे 5 रुपयाचे चिप्स आणले तरी तो जर समर्थ खाली असेल, ताई खाली असतील ना, तर तो मला एक चिप्स दिलं ना तर तो त्यांना खाली जातो देण्यासाठी एक चिप्स. तर ह्या गोष्टी आपण आपल्या मुलांना शिकवल्या पाहिजे.
असो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन मी पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय. व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.